नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विधानसभा निवडणूक 2024 ची रणधुमाळी सगळीकडे पाहायला मिळते. अगदी मुरबाड मतदारसंघात सुद्धा प्रचाराचा अंतिम टप्पा जो आहे तो जोर शोर से सुरू आहे. अगदी सगळे जे उमेदवार आहेत ते खूप मोठ्या जय्यत तयारीला लागलेले आहेत. सगळ्यांच्या अपेक्षा आहेत की त्यांना विजय प्राप्त होईल. पण मुरबाड विधानसभा मतदारसंघात कोणाविरुद्ध असंतोष पसरलेला आहे आणि कोणाला काठावरती पोहोचवणार आहेत मतदार राजा, या सगळ्या विषयांवरती चर्चा होणार आहे. आपल्या सोबत सध्या आहेत शिंदे सेनेचे बदलापूरचे शहर प्रवक्ते, त्याचबरोबर विभाग प्रमुख सुदाम घुगेजी. सर्वप्रथम तुमचं आपले बदलापूरमध्ये मनपूर्वक स्वागत. आपण बघतोय प्रचाराचा अंतिम टप्प्यात आपण पोहोचलेलो आहोत. मात्र ही जी विधानसभा निवडणूक आहे, मुरबाड विधानसभा मतदारसंघ जो आहे, यात आपण पाहतोय की जेव्हा महायुतीच्या उमेदवाराची घोषणा झाली त्यानंतर कुठेतरी महायुतीमधील मित्रपक्ष म्हणून शिंदे सेनेत कुठेतरी नाराजी पाहायला मिळाली आणि त्यानंतर महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार जो आहे तो करताना दिसत आहात. काय सांगाल, तुमची स्वतःची एक पक्ष प्रवक्ता म्हणून तुमची भूमिका काय आहे?
खरं तर मी एक मतदार म्हणून मी तुमच्या समोर इथं आलेलो आहे. आणि राहिलं महायुतीचं, तर बदलापूर शहरामध्ये महायुतीला कुठे विश्वासात घेण्यात आलं नाही. जेव्हा आदरणीय किसन कथोरे साहेब यांना महायुतीतून तिकीट जाहीर झालं, <clears throat> त्यांना मुरबाड मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झाली, तेव्हापासून तर आत्तापर्यंत आमच्या कुठल्याच शिवसैनिकाला या शिवसेनेच्या कार्यकर्त्याला त्यांनी विश्वासात घेतलं नाही की तुम्ही ह्या वार्डात प्रचार करा, तुम्ही त्या वार्डात प्रचार करा. महायुती म्हणजे असं आहे की आपण मिळून काम करायचे, दोघं सख्खे भावांसारखं राहायचे. पण त्या ठिकाणी ज्या ठिकाणी बीजेपीचा नगरसेवक आहे त्या ठिकाणी शिवसेनेवाल्यांना कुठेतरी डावलण्यात आलं. आता ज्या वार्डात मी राहतो, ज्या परिसरात मी राहतो, त्या ठिकाणी बीजेपीचे स्टँडिंग नगरसेवक आहे, तर त्या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी ते देत नाही. आम्ही पण शेवटी एक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आम्हाला पण अस्तित्व आहे. आम्ही पण जे आमचे मतदार आहे, जे आमच्यावर विश्वास ठेवत आहे, जे आम्हाला येत्या काळामध्ये त्यांनाही कुठेतरी आम्हाला बघायचं आहे, तर त्यांच्या अपेक्षा आम्ही भंग नाही करू शकत. म्हणून आम्ही ह्यावेळेस असं ठरवलं की महाविकास आघाडीचे जे सुभाष गुड्डूराम पवार आहे यांना आपण मतदान केलं पाहिजे. खऱ्या अर्थाने खरं तर मी जाहीरनाम्यापासून खरं तर हे झालो, मी जेव्हा त्यांचा जाहीरनामा वाचला, म्हणजे ही भूलथापाच आहे यावेळेस पण. तुम्ही जर कथोरे साहेबांचा जाहीरनामा, पहिलाच जाहीरनामा त्यांनी सांगितलं की मी या ठिकाणी UPSC MPSC केंद्र स्पर्धा परीक्षेसाठी उपलब्ध करून देईन. तर मागील 20 वर्ष ज्यांना आपण संधी दिली, त्यांनी 5 वर्ष अंबरनाथ विधानसभाचं नेतृत्व केलं, त्यानंतर 15 वर्ष आता ते मुरबाड मतदारसंघाचं नेतृत्व करताय, तर गेल्या 15 ते 20 वर्षामध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही स्पर्धा परीक्षा उपलब्ध करून देऊ शकला नाही, यापेक्षा दुर्दैव काय बोलायचं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा कथोरे साहेब आमदार झाले, 2004ला सत्तेत होते, 2009ला सत्तेत होते, 2014ला त्यांनी पक्ष बदलला, भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, ते सत्तेत होते. 19ला <clears throat> ते शिवसेना आणि भाजप सोबत लढली, दुर्दैवाने त्याची महाविकास आघाडी झाली, शिवसेना इतर पक्षांसोबत जाऊन आपलं सरकार स्थापन केलं. 2.5 वर्षानंतर पुन्हा कथोरे साहेब सत्तेत होते. त्यांच्याकडे माझ्या मते काहीतरी महामंडळ सुद्धा होतं मागच्या काळामध्ये. एवढं असताना त्या व्यक्तींना अजून विकास करायची ते भूलथापा देताय का आश्वासन देताय का त्यांना करायचं नाही, हे त्यांनी स्पष्ट करावं.
जसं आपण म्हणताय की महायुतीचे उमेदवार कुठेतरी भूल थापा देतात, कोणते असे प्रश्न आहेत जे प्रामुख्यानं तुम्ही एक सामान्य बदलापूरकर, सामान्य मतदार म्हणून तुम्ही पाहताय की बदलापुरात कोणत्या समस्या प्रामुख्यानं आजतागायत सोडवण्यात आलेल्या नाहीयेत आणि कोणत्या समस्यांना बदलापूरकर आजही तोंड देताना दिसतोय?
प्रथम तर महिला सुरक्षा, दुसरं पाण्याचा मोठा प्रश्न आहे, तिसरा जो आहे बदलापूर शहरामध्ये 80% हा नोकरदार वर्ग आहे, म्हणजे इथून ते मुंबई, पुणे अपडाऊन करणारे लोक आहे, त्यांच्यासाठी वाढीव रेल्वे, महिलांसाठी विशेष रेल्वे, ह्या ज्या पाठपुरवठा आहे हा त्यांनी कुठे केलेला नाही आहे. खरं तर याची गरज त्यांनी करायला लागत होता. आज बदलापूरमध्ये बघा प्रत्येक भागामध्ये पाण्याचा समस्या आहे, त्या समस्या ॲक्च्युली नाही आहे. तेथील जे स्थानिक प्रतिनिधी असतात, कमी दाबाखाली नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला हाताशी धरायचं, कमी दाबात पाणी सोडायचं आणि सोसायटीवाले नोकरदार वर्गाला काय हवं असतो, मला सकाळी उठायचं आणि जॉबला जायचं आणि सायंकाळी घरी येऊन पुन्हा मला परिवाराला वेळ द्यायची. त्यावेळेस सोसायटीमधील जे 10-10 सोसायटीचे कॉम्प्लेक्स आहे ते विचार नाही करते, मागवा टँकर. एका सोसायटीतून करोडोचे बिल टँकरवाल्यांना पास होत आहे. टँकर लॉबीसुद्धा ही त्यांच्याच आशीर्वादाने बदलापूरमध्ये आहे. ती एक मोठी समस्या आमच्या बदलापूरसाठी, मतदार म्हणून मी सांगतोय, राजकीय पक्ष मी सध्या साईडला ठेवलेला आहे, मी एक मतदार म्हणून ती माझी भूमिका मांडतोय. महिला सुरक्षेचं राहिलं, <clears throat> ज्यावेळेस इतकं मोठं प्रकरण बदलापूरमध्ये घडलं, तुम्ही साक्षीला होते, पत्रकार बांधव होते, सर्व तुमच्या सर्वांच्यामुळे ते प्रकरण बाहेर आलं. त्यावेळेस सुद्धा त्यांनी म्हणलं की ते बाहेरचे लोक असल्यामुळे असं घडलं. खरं तर जे बाहेरचे होते मग बदलापूरच्या एवढ्या लोकांवर कसे गुन्हे झाले? गुन्हे झालेच तर मग त्यावेळेस तुम्ही त्यांना कुठं बचाव केला? ते बाहेरच्या लोकांमुळे जर आंदोलन झालं तर स्थानिक लोकांना का त्या ठिकाणी गृहीत धरण्यात आलं? त्यांनाच का त्यांच्यावर केसेस झाल्या? आज पण तलोजा जेलमध्ये, आदरवाडी जेलमध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांच्याकडे 15,000 रुपये जामीन ड्रॉप भरायला नाही. या आमदार साहेबांनी याच्यावर लक्ष द्यायला हवं होतं. आम्हाला आनंद वाटला असता, 5वी टर्म आम्ही आमदार म्हणून त्यांना बघायची आमची पण इच्छा होती, पण कुठल्या अपेक्षेने बघायचं तर एक मतदार म्हणून ह्या माझ्या अपेक्षा अधुऱ्या राहिल्या.
आपण बघतोय की जसं तुम्ही एक सामान्य मतदार म्हणून तुमची जी काही तुमचा राग, असंतोष जो आहे तो तुम्ही मांडलात, पण याचबरोबर तुम्ही एक पक्षप्रतिनिधी म्हणून काम करताय, शिंदे सेनेचे शहर प्रवक्ते आहात तुम्ही. या अनुषंगानं ज्या वेळेला प्रचारासाठी तुम्ही बाहेर पडताय, कशा प्रकारचा प्रतिसाद लोकांकडून मिळतोय, काय तुमच्यापर्यंत लोक पोहोचवतात, कोणत्या भावना आणि काय असंतोष लोकांमध्ये तुम्हाला जाणवतोय?
खरं तर जेव्हा मी प्रचाराला सुरुवात केली सुभाष पवार साहेबांची, त्यावेळेस सोसायट्यांमध्ये गेल्यानंतर लोकांची भूमिका अशी होती की उमेदवार तर हाच निवडून येणार आहे, पण आमचा प्रश्न सुटेल का? तर त्यांना जेव्हा प्रश्न विचारले गेले की तुमचे प्रश्न काय, तुमच्या समस्या काय आहेत, शेवटी आम्हाला पण माहिती पडल्या पाहिजे. तेव्हा त्यांनी हे जे मी तुम्हाला समस्या सांगितल्या, पाण्याची समस्या, लोकल ट्रेनची समस्या, जो 80% रोजगार वर्ग जे इथून बदलापूरून डेली बाहेर जातो त्यांच्या ट्रॅव्हलिंगची सुरक्षा, त्यानंतर बदलापूर शहरामध्ये लेट नाईट जे लेट लोकल नाही येतात त्यांना पण तो अनेक वेळा रिक्षावाल्यांचा त्राससुद्धा सहन करावा लागतो. त्यामध्ये सुद्धा कुठेतरी म्हणजे स्थानिक जे नेतृत्व आहे ते कमी पडतंय आणि जे जनता आहे, जे मतदार आहे, मतदारांच्या खरं अपेक्षा भंग झालेल्या आहे. आणि ह्या 2024ला ही जी निवडणूक आहे, मी जरी एक राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असलो, मी जरी शिवसेनेचा असलो, तर ही निवडणूक मात्र जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनता यंदा आपला उमेदवार निवडणार आहे. त्यामुळं जनतेला सांगायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी ज्यांनी 15-20 वर्ष काही करू शकले नाही ते यापुढं करतील अशी अपेक्षाच वाटत नाही जनतेला. ही जनतेच्या मनातली भाषा मी सांगतो तुम्हाला. आणि भरपूर अशा गोष्टी आहेत जेव्हा आपण जातो, वेदना खूप आहे लोकांच्या. बदलापूर शहरामध्ये इतकी मोठी MIDC असताना लोकांना बाहेर जॉबला जायला लागतंय. ते तर खरं एक आमदाराचं काम आहे की या ठिकाणी MIDC का बंद आहे, आपला बदलापूर शहराचा जो स्थानिक रोजगार आहे तो का बंद पडलेला आहे. जर साहेबांनी जर त्याच्यावर एवढे वर्ष लक्ष दिलं असतं तर आज बदलापूरमध्ये नाही नाही करता करता 1,80,000 नोकऱ्या आजही उपलब्ध आहे. फक्त कंपन्या बंद असल्यामुळे तो रोजगार आपल्याला उपलब्ध होत नाहीये. अनेक महिलांच्या हाताला रोजगार भेटू शकतो. जर
कंपन्यांचा विषय निघालाय तर आज बदलापूरच्या MIDC ची परिस्थिती जी आहे ती अतिशय गंभीर परिस्थिती आहे. आज सकाळीच बदलापूरच्या मानकिवली MIDC परिसरात एका बेकायदेशीर गोडाऊनला आग लागली आणि त्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. तेथील आजूबाजूच्या वस्तींचं सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि ही पहिली घटना नाहीये, या सततच्या वारंवार घडणाऱ्या घटना आहेत. बदलापुरात या वर्षभरात जेव्हा वर्ष सुरू झालंय त्या वर्षापासून अगदी जानेवारी महिन्यापासून या घटना ज्या आहेत त्या वाढत आहेत. चौथी घटना असेल माझ्या मते तरी, मी जेवढा अभ्यास केलाय किंवा बातम्या केलेल्या आहेत. मागील काही 4 महिन्यांपूर्वीचीच घटना आहे ज्यात MIDC कंपनीत जो मोठा स्फोट झाला त्याच्यामध्ये एका कुटुंबातील कर्त्या पुरुषाला जीव गमवावा लागलेला आहे. अशी जी काही एकंदरीत परिस्थिती बघतोय, तुम्ही एकीकडे म्हणताय की कंपन्या आहेत, नोकऱ्या नाही आहेत, मात्र त्या कंपन्या देखील सुरक्षित नाही आहेत किंवा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तिथे कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना नाही आहेत. MIDC ही सक्षम केली पाहिजे जेणेकरून रोजगार वाढेल आणि तेथील जी जनता आहे ती खऱ्या अर्थानं आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल. तर त्या बाबतीत काय म्हणाल तुम्ही?
कसं तर पहिलं तर आता 4 महिन्यापूर्वी म्हणजे नवीन वर्ष सुरुवातच होत होती आणि एक मनोज नावाच्या व्यक्तींचं, आता मनोज नाव होतं माझ्या मते, घनश्याम, हा ज्यांचे मिस्त्री, ज्यांच्या पायावर तो बॉयलरचा काहीतरी पार्ट येऊन पडला आणि ते हॉस्पिटल जाता मृत्यू पावले.
घनश्याम मेस्त्री. हो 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 हो.
खरं तर सुरक्षेची जर गोष्ट केली तर बदलापूरमध्ये म्हणजे कोणाच्या आशीर्वादाने चालतंय हे पण प्रथम आपण चेक केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं या करता कुटुंबातला व्यक्ती गेला, खूप दुःखाची गोष्ट आहे. त्यामध्ये आपले जे स्थानिक प्रतिनिधी आहे त्यांनी लक्ष घालायला पाहिजे होतं. आज जे तुम्ही बोलताय सकाळी मानकिवलीमध्ये बेकायदेशीर गोडाऊनला आग लागली, त्यांना परवानगी कोणी दिली, ते कोणाच्या आशीर्वादाने तिथं गेले, याच्यावर सुद्धा आपण म्हणजे लक्ष दिलं पाहिजे. आणि जे रोजगार उपलब्ध व्हायचं मी बोललेलो, कुठेतरी स्थानिक जेव्हा हे होतं, आता काही गोष्टी आपण खुल्या बोलू शकत नाही, पण बदलापूर शहरामध्ये ह्या बाबतीत तरी कुठेतरी गुंडशाही चालू आहे आणि मोजक्याच लोकांना त्यावर संधी मिळते आणि त्या ज्यांना संधी मिळते त्याच भागात कंपन्या सुरू आहे. ज्या कंपन्या बंद पडल्या त्यांना का संधी नाही भेटली हे सांगायची गरज नाही.
खूप महत्वाच्या मुद्द्याला तुम्ही हात घातलेला आहे. आपण बघतोय बदलापूरकरांचा सगळ्यात ज्वलंत प्रश्न आहे रोजगार, पाणी, त्याचबरोबर वीज आणि आरोग्य. आरोग्य सुविधेच्या बाबतीत सुद्धा बदलापूरकर कुठेतरी अजून पण वंचित राहिलेला आहे. बदलापुरात एक आपण ग्रामीण रुग्णालय, कारण दुबे रुग्णालयाची अवस्था आपण बघतोय, ज्या वेळेला गोडसे हे मुख्याधिकारी होते त्यांनी स्वतः प्रतिक्रिया दिली होती की ज्या वेळेला इथून पालिका नवीन इमारतीत शिफ्ट होईल आणि ज्या वेळेला दुबे रुग्णालयात असलेले एकमेव डॉक्टर राजेश अंकुश हे जेव्हा निवृत्त होतील त्यानंतर दुबे रुग्णालय जे बंद करण्यात येईल, अशा प्रकारे त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्यानंतर राहिला सर्वसामान्यांचा प्रश्न, कारण बदलापुरात काय सधन आणि आर्थिकदृष्ट्या बलाढ्य अशी लोक राहत नाहीयेत, अगदी सर्वसामान्य कुटुंबातील लोक राहतात, त्यांना कुठेतरी एक चांगलं उपचार आणि त्याचबरोबर आरोग्य सुविधा मिळावी यासाठी ग्रामीण रुग्णालयाची जी अवस्था आहे ती आपण पाहिलेली आहे. सक्षम वाटतंय का? कारण काही दिवसांपूर्वीच तिथे लाईट नव्हती 2 दिवस, त्यामुळे तिथे जे रुग्ण होते त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास झाला होता. आपणच ती बातमी प्रसारित केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला होता. बातमीदार, पत्रकार आणि बातमीदार या व्यतिरिक्त लोकप्रतिनिधींची काहीतरी महत्वाची भूमिका असावी आणि असायला हवी अशी वाटत.
लोकप्रतिनिधींनी तर याच्यावर म्हणजे विचार केला पाहिजे. 20 वर्ष तुम्हाला ज्या मतदारसंघाने आमदार केले, ज्या मतदार राजाने तुम्हाला एवढ्या उंचीवर पोहोचवले, मग त्यांच्या आरोग्याची तरी काळजी घेण्याची तरी त्यांना गरज होती. कोविडच्या काळापासून सुरुवात करतो मॅडम, तुम्ही डॉक्टर अंकुशचा विषय काढला, ते व्यक्ती नसते तर बदलापूर शहरामध्ये मुर्द्यांचा बोलताना जे खच पडला असं आणि खरंच तो ती परिस्थिती गंभीर होती.
खच पडला असता.
तुम्ही स्वतः बातम्या कव्हर करत होतात, तुम्ही स्वतः कोविड पेशंट झालेला त्याचवेळी. बदलापूर शहरामध्ये जर एक सुसज्ज हॉस्पिटल झालेलं असतं, आपल्याकडे टीम सुद्धा मोठी असती आणि अचानक आलेल्या महामारीवर आपण मात करू शकलो असतो.
हो, आपण तोंड देऊ. येस, बरोबर.
ही जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाच्या वतीने कोण पूर्ण करू शकतं, तर महाराष्ट्र शासनामध्ये आपण ज्यांना आमदार म्हणून पाठवतो, ज्यांना आपण आपला लोकप्रतिनिधी म्हणून पाठवतो, ही जबाबदारी त्यांची असते. दुसरी गोष्ट, कोविडच्या काळामध्ये बदलापूर शहरामध्ये रेमडेसिवीर हे फक्त किंचित लोकांकडे उपलब्ध होतं.
रेमडेसिवीर, हो,
हे कोणाकडे उपलब्ध होते मला सांगायची गरज नाही, मी कोणाचं नाव घेणार नाही, कारण सर्व जनतेला माहिती कोणाकडे ते उपलब्ध होतं. एक सुसज्ज हॉस्पिटल आपल्याकडे झालं नाही, त्याचं कारण हेच आहे की कोविडमध्ये आपण जो त्रास सहन केला, याच्या पुढे जर अशी महामारी जर पुन्हा आली तर आता आपल्या डॉक्टर अंकुश सारखा एक लढवय्या डॉक्टर सुद्धा आपल्याकडे नाहीये. आणि आता जे कोणी प्रतिनिधी निवडून जाईल, आम्ही तर त्यांना पहिली हीच अपेक्षा ठेवतोय की बदलापूर शहरामध्ये एक चांगलं हॉस्पिटल तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्या. जे हॉस्पिटल सुरू जिथं मागे तुम्ही बोललेलं लाईटचं समस्या झालेली, त्या ठिकाणी बदलापूरच्या राजकीय नेत्यांनी त्या ठिकाणी इन्व्हर्टर सुद्धा पाठवलेलं. तेव्हा जाऊन कुठे ते व्हेंटिलेटर्स असेल किंवा ते CT scan machine असेल, तिथं सुरुवात झाली. ती परिस्थिती आम्ही स्वतः बघितली होती, गंभीर परिस्थिती होती. त्यानंतर तिथं ट्रान्सफॉर्मर बसवला. हे सर्व अगोदर का सुचत नाही? ज्यावेळेस आपल्याला तहान लागते तेव्हा विहीर खोदायची ही जी परिस्थिती आहे ही बुद्धी नसलेला व्यक्ती करू शकतो. एक जबाबदार व्यक्ती आपण निवडून दिलेला आहे. एक कुटुंब प्रमुख आपल्या कुटुंबासाठी कितीतरी गोष्टी करून ठेवतो. साहेब, आम्ही तुम्हाला कुटुंब प्रमुख समजतो, तुम्ही आमचे कुटुंब प्रमुख आहात, तुम्ही आमच्यासाठी या गोष्टी करून ठेवायला लागत होत्या. त्या ठिकाणी जर तुम्ही ग्रामीण रुग्णालयाचं जरी बघितलं तिथे पण अनेक समस्या आहे. कधी एक्सरे बंद आहे, कधी डॉक्टर उपलब्ध नाहीये, कधी सोनोग्राफी नाहीये, कधी ते ऍडमिशन घेतली नाही, त्यांचं सणावाराला सुट्टी असते, ते जाहीर करता बोर्डावर की आज या दिवसाला हॉस्पिटल बंद आहे.
सोनोग्राफी नाहीये, बऱ्याच,
प्रायव्हेट हॉस्पिटल थोडी ते गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, जे आम्ही खिशातून टॅक्स पे करतो ना त्या पैशाने चालतंय ते हॉस्पिटल.
बरोबर,
साहेब, तुम्ही त्याच्यावर प्रश्न मांडायला हवा होता. कोण असा अधिकारी डॉक्टर आहे तिथे जो स्वतःची सुट्टी घेतोय? जर मुख्य डॉक्टर नसेल तर असिस्टंट डॉक्टर त्या ठिकाणी असायला हवा.
असायला हवं.
ही जबाबदारी कोणाची आहे तर जे लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो त्यांची आहे.
आपण बरीच चर्चा केली या संदर्भात, आपण आमदारांविषयी बोलतोय, पण ही सगळी जी जबाबदारी आहे किंवा हे सगळं कर्तव्य एकट्या आमदारांचं नाहीये, तर संपूर्ण कार्यप्रणालीचं आहे, संपूर्ण प्रशासन व्यवस्थेचं आहे. प्रशासन व्यवस्था कुठेतरी कमी पडते आणि आत्ताची निवडणूक पाहिली तर मुरबाड विधानसभा मतदारसंघात बदलापूरचे एक स्थानिक उमेदवार म्हणून महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांच्याकडे पाहिलं जात आहे. कदाचित यावेळेला ते निवडून गेले तर त्यांना मंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे आणि बदलापूर शहराला किंवा एक मुरबाड मतदारसंघाला पहिल्यांदा मंत्रीपद मिळेल असं असताना काय वाटतं तुम्हाला?
ते जर निवडून गेले, मंत्री झाले तर माझ्या शुभेच्छा आहे त्यांना. शेवटी महायुतीचे म्हणून त्यांना मी शुभेच्छा देईन. पण त्यांना मंत्री बघायचं आहे की नाही हे जनता ठरवेल, जे मतदार राजा आहे तो ठरवेल. आणि बदलापूर शहराचा विकास मंत्री होऊन पण ते करतील का नाही करतील मला याच्यावर थोडा डाऊट आहे. पण ठरवणारा हा मतदार राजा आहे. तुम्हाला सांगतो, लोकसभेच्या वेळेस हाच किस्सा झाला. <clears throat> जुन्या विषयाला हात घालतो. ज्यावेळेस कपिल पाटील साहेब यांची खूप हवा आली, ते खासदार म्हणून चौथ्यांदा, तिसऱ्यांदा, ते यंदा कॅबिनेट मिनिस्टर म्हणून ते आपण त्यांना बघणार आहोत.
तिसऱ्यांदा.
पण कुठेतरी त्यांचे आणि आमदाराचे जे वाद होते त्याच्यावर जनतेने पण विचार केला. दोघांच्या वादामध्ये तिसरा भाऊ बरा, त्यांनी ऑप्शन म्हणून बाळ्यामामा यांना निवडून दिलं. ही जनता काय करेल सांगता नाही येणार.
आताही तोच वाद दिसतोय ना, पण आताही तोच वाद जो लोकसभेत होता तोच वाद आता दिसतोय. कपिल पाटील आणि जसं तुम्ही म्हणाल किसन कथोरे यांचा वाद आजही तसाच कायम आहे आणि त्याचबरोबर शिंदे सेनेचे शहर प्रमुख सुद्धा कुठेतरी नाराज असल्याचं दिसतंय. तर हा जो वाद कायम आहे याचा प्रभाव त्यांच्या मतांवर पडेल असं वाटतं तुम्हाला?
शिंदे सेनेचे शहर प्रमुख हे अंबरनाथ विधानसभेमध्ये त्यांना संपर्क प्रमुख त्यांची निवड झाली, त्यामुळे ते अंबरनाथ मतदारसंघात लक्ष देत आहे. इथं महायुतीच्या दुसऱ्या नेत्यांना जबाबदारी दिलेली आहे. आणि राहिलं कपिल पाटलांचं, तर क्या होता है, दोस्ती में जब कुस्ती होती है तो बराबरी भी होनी चाहिए उतनी. तर ते काय त्यांच्यात ते करतील जे असेल ते एका पक्षाचे आहे, आज भांडतील उद्या गोड होतील, उद्या गोड नाही झालं तरी परत भांडतील.
पण तोपर्यंत त्यांच्या मतांवर त्याचा प्रभाव पडेल त्याचं काय?
100% त्यांच्यावर पडला होता तर मग यांच्यावर पडल्याने काय फरक होणार आहे, असं होतं ना. शेवटी ज्यावेळेस म्हणजे कथोरे साहेबांनी आप्पा यांनी तर त्यावेळेस लोक बोलता की खुल्ला प्रचार केला होता. आम्ही तर आमच्या पक्षाच्या वतीने होतो आणि कालांतराने आम्हाला BJP स्वतःचे वाद झाल्यामुळे आम्ही तेव्हाही महाविकास आघाडीचा प्रचार केला होता आणि आमच्या वार्डामधून चांगली मतदान आम्ही बाळ्यामामांना पाडून दिलं होतं.
त्यावेळेला तर असंच म्हटलं जात होतं, लोकसभेला सुद्धा महायुतीचा धर्म कुठेतरी शिंदे सेनेनं पाळला नव्हता. त्यावेळेला पण महाविकास आघाडीलाच कुठेतरी एक पाठिंबा दिल्यासारखं होतं.
त्यावेळेस शिवसेनेचे वामनदादा म्हात्रे हे कंबर कसून आदरणीय कपिल पाटील साहेबांच्या मागे उभे होते. पण कोणी त्यांचा घात केला हे महायुतीवर न ढकलता कामा नये, कारण त्यांच्याच घरात भांडणं होती, त्यामुळे दुसऱ्याच्या शेजारच्या घराला बोलून उपयोग नाहीये. वामन म्हात्रे यांनी मजबूत त्यांचं काम केलं होतं, सगळे कार्यकर्ते त्यांचं काम करत होते. किंचित एखाद वार्ड दोन वार्डामध्ये काही लोक नाराज असल्यामुळं
म्हणजे ही वैयक्तिक नाराजी असू शकते एखाद्या उमेदवारावरची.
हा असू शकते. शेवटी काय असतं, जेव्हा प्रतिनिधी निवडून जाता कार्यकर्ता अपेक्षा ठेवून असतो काहीतरी, माझं हे काम झालं पाहिजे, माझं ते काम झालं पाहिजे. कारण त्या कार्यकर्त्यांचं काम झालं नसेल कपिल पाटील साहेबांकडून म्हणून त्यांनी दुसऱ्या पक्षाचं केलं असेल, ते असं असू शकतं. त्यामुळं महायुती त्यावेळेस पूर्ण खंबीरपणे देत होती, तेव्हा त्यांच्याच घरातले सदस्य त्यांच्या विरोधात होते.
आपण एक शेवटचा प्रश्न घेऊयात घुगे सर. आपण बघतोय 20 तारखेला मतदान होणार आहे. आपण मुरबाड मतदार संघाचा जर अभ्यास केला तर जवळपास 4.5 लाखहून अधिक मतदार जे आहेत ते आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत आणि त्यातही बदलापूर शहराची जी मुख्य भूमिका असणार आहे, कारण बदलापूर शहरातून एकूण 2.5 लाखहून जास्त मतदार जे आहेत त्यावेळेला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. म्हणजे निम्मा जो वाटा असेल तो बदलापूर शहराचा असेल आणि त्यामुळे बदलापूर शहरच येता आमदार जो आहे तो निवडून देणार आहे असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. काय वाटतं एक सामान्य मतदार म्हणून आणि त्याचबरोबर एक पक्ष प्रतिनिधी म्हणून काय आवाहन कराल?
या इथून मागील 3 टर्म आपण मुरबाडकरांच्या भरोश्यावर आमदार निवडून द्यायचो. यावेळेस मी मुरबाडकरांना विनंती करतो, यंदा आम्हाला बदलापूरकरांना संधी द्या. आमच्या मताचा आमदार तुम्ही घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला परिवर्तन दिसेल आणि जे यामागे झालं, जे घडलं ते घडणार नाही. विकास हा 100% होईल. सुभाष पवार हे ज्या ज्या याच्यामध्ये काम केलं, जसं जिल्हा परिषदला उपाध्यक्ष, ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम केलेले त्यांनी यशस्वीरित्या त्यांची जबाबदारी पार पडलेली आहे. मला वाटतं आमदार म्हणून ते 5 वर्ष पार पाडतील. आणि एक आव्हान मतदारांना करतो की मतदान यावेळेस तुम्ही सर्वांनी घराच्या बाहेर पडून करायचं आहे. खरं तर ही तुमची चॉईस आहे की तुम्ही कुठल्या उमेदवाराला मतदान कराल, पण लोकशाहीमध्ये आपण राहतो, एक जबाबदार मतदार म्हणून, भारताचा जबाबदार नागरिक म्हणून, महाराष्ट्राचा जबाबदार नागरिक म्हणून आणि बदलापूरचा जबाबदार नागरिक म्हणून मतदानाचा हक्क बजवायचा आहे.
टिकवण्यासाठी. बरोबर.
आपण वेळ काढून कमीत कमी वेळेमध्ये आपलं मतदान करायचं आहे. आपल्या आवडीचा उमेदवार निवडा. मी माझ्या आवडीचा निवडतो, तुम्ही तुमच्या आवडीचा निवडा आणि ह्या महाराष्ट्राला, ह्या देशाला बळकट सरकार आपण द्यायची आहे. यावेळेस ही जबाबदारी आपण मतदार म्हणून घ्यायची आहे. आणि मुरबाडकरांनी जर संधी दिली तर बदलापूरकर जोरदार पाठिंब्याने महाविकास आघाडीचं सीट निवडून देतील एवढी अपेक्षा आहे मला आणि ते करतील पण अपेक्षा पूर्ण.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. तुम्ही पाहताय या ठिकाणी आपण शिंदे सेनेचे जे प्रवक्ते आहेत सुदाम घुगे यांच्याशी आत्ताच आपण चर्चा केली, सविस्तर चर्चा या संदर्भात करण्यात आली. पुन्हा एकदा आपले बदलापूरच्या वतीनं देखील आपल्या सर्व तमाम मतदारांना आम्ही आवाहन करत आहोत, 20 तारखेला आपल्या मतदानाचा हक्क बजावून आपल्याला हवा असलेला उमेदवार आपण विधिमंडळात पोहोचवायचा आहे आणि विधिमंडळाचा आवाज जो आहे तो बळकट करायचा आहे. लोकशाहीच्या मार्गानं ही जी निवडणूक आहे ती अगदी बळकट करायची आहे. याच एका स्टेटमेंटवर, याच एका नोटवर मी तुमची रजा घेते आणि पुन्हा एकदा आपण अशाच काही बातम्यांसाठी आपले बदलापूर पाहत राहा. धन्यवाद.